तर विषय असा होता मित्रांनो की आज आहे कृष्णाचा वाढदिवस आणि नेहमीप्रमाणे जसं की आम्ही प्रत्येक वर्षी कोणाचा पण वाढदिवस असू द्या, माझा असू द्या, पूजाचा, पिऊचा, कृष्णाचा, घरामध्ये कोणाचा पण वाढदिवस असू द्या, आम्ही किती एन्जॉय करतो, किती चांगल्या पद्धतीने सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं बड्डे करतो, डी जे वगैरे लावून नाचतो, सगळ्या गोष्टीचा आनंद घेतो, सगळी फॅमिली एकत्र येते, त्यामध्ये मग ताई असो, दाजी असो, आई आपा वगैरे सगळ्या गोष्टी असो. पण आज कृष्णाचा वाढदिवस असून सुद्धा सकाळपासून कोणाचा सुद्धा तपास नाही किंवा कोणाला काय त्या बड्डेचं घेणं देणंच नाही. हे बघा आता खोटं बोलताय, पावणे पाच पावणे पाच वाजल्यात घड्याळ आहे या ठिकाणी आणि तुम्ही व्हिडिओ पण आता किती वाजले असतील बघा, तुम्ही किती वाजता बघताय. तर सकाळपासून आज आजचा दिवस नुसता फ्लॅट गेल्यासारखा गेलाय, म्हणजे कोणाचं काहीच नाही. एकतर आई आप्पा गावाकडे, तर वरनं ती सागर पण काय यायचं काय नाव घ्यायना, सागर पण गावाकडे, बाहुड्या पण गावाकडे गेलाय, दुर्गा ओम वहिनी सगळेच गावाकडे, ताईचं दाईचं तर तसं झालंय. म्हणजे म्हणजे काय आजचा दिवस असा हापीचा दिवस गेल्यासारखा गेलाय. म्हणजे मगाशी मला बावड्याचा फोन आला होता की दाजी बड्डेला येणार नाही. तर मग मला वाटलं की बाबा आजचा जो बड्डे आहे तो नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे होणार नाही, काहीतरी व्यत्यय येणारच शंभर टक्के. मी म्हणलं जाऊ दे दाजीचं सोडते, झालाय फोटोवरनं थोडासा विषय, म्हणलं त्यांना यायचा. पण मी काय म्हणतोय, तू फोन करून सांगितलं होतं ताईला की या बी काय असं, परत ती कारण बनवायची की आम्हाला बोलवलं नाही ना आम्ही कसं येऊ, सांगितलं का नाही या म्हणून?
नाही केला मी फोन.
घ्या.
अहो मी
प्रत्येक वेळेस फोन करत असते, तीन तीन तास बोलत बसते ताई संग, आणि तू नेमकं असल्या टायमाला म्हणजे त्यांना कारण सापडावं की बाबा तुम्ही फोन केला नाही मला आणि मग आम्ही कसं येऊ बिनबुलाय मेहमान, असं होतंय का नाही?
अहो मी काम करत होते, कामाच्या ह्याने फोनच लागला, लेकरं पण वैताग देत.
पण काम करत होती मग सांगायचं ना या या म्हणून. आता ती त्यांना त्यांना तेवढंच कारण हे.
त्यांचा आला होता फोन, त्यांचा फोन आलता पण फोन काय उचलला नाही.
हा काय गाड्या अवघड आहे बाबा.
काम करत होते मी घरातलं.
बावड्याला म्हणलं तुझं काय दाजीचं सोड, म्हणलं तू गावाकडे दोन दिवस जाऊन राहिलाय, म्हणलं यायचंय का नाही? तर म्हणलं वा मला संध्याकाळी दाजी हे ती घेऊन जाणार आहे बामणाकडे बघायला. आता दवाखाना झालाय, सगळ्या गोष्टी झाल्या, पोरगं नीट झालंय, मग बामणाकडे कशाला काय बघायचंय आता देवऋषाकडं, मग काहीतरी भूताख्याताचं बघायचं आणि उतारा टाकायचा. एक काम कर पूजा, ताईला फोन कर आणि तिला बड्डेचं सांग म्हणाव, असं सरळ बोल, ताई येत आहे ना बड्डेला, नाहीतर मी बोलतो.
हं. हं. तुम्ही सांगा माझ्यापेक्षा.
हां नाही मी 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 बोलतो की, नाहीतर काय व्हायचं त्यांना कारण सापडायचं की लाव की काय आता मुहूर्त बघू का लावायला, काय तोंड घेऊन विचारते लाव का तू, एक तर डोकं माझं हल्लेलं असतं त्यावेळेस वेगळं प्रश्न विचारत जाऊ नको तू, काहीतरी बोलत असतो मग मी.
लावू का?
हां त्यांना पुन्हा कारण सापडायचं की ती तुम्ही फोन नाही केला मग आम्ही कसं येऊ, त्यापेक्षा तूच बोल बोल म्हणा बड्डेचं यायचं विचार.
ताई बड्डेला कधी यायचंय व?
लय लवकर फोन केला.
बघ तुला म्हणलं होतो ना.
अहो कामात होती, काम करत होती.
हा सकाळ. होय, मग सकाळी मी फोन केला तर उचलला नाही, मिस कॉल पण दिसला नाही होय.
अहो पिहू मोबाईल बघत होती, पिहू मोबाईल देत नव्हती, लेकरं लय वैताग द्यायला लागल्यात.
आजच द्यायला लागले तुम्ही, रोज नव्हते होय देत.
हॅलो.
हा बोल की.
का ग बावड्या म्हणला दाजी बड्डेला येणार नाहीत का? काय झालं?
तू सरळ सरळ काय तुला माहिती नाही मला विचारतोय.
काय यायचंय का नाही बड्डेला तुम्हाला? का लय मानपान लागतो?
मानपानाचं काय नाही रे, बघ दाजी काय म्हणते.
दाजीवरतीच ढकलते, दाजी घालायला दाजी का काय सगळ्या गोष्टी तुझ्या हातात आहे आणि दाजीचं काय नाव सांगते तू?
माझ्या काय हातात आहे?
यायचं जायचं कुणाला काय. आणि होय
हा
सा सागर
हा
सागरला काय म्हणली बिनली काय तू?
अरे कसं तू विचार करतोय तात्या, मी कसं काय म्हणेन त्याला?
म्हणजे काय बारामतीला काय जाऊ नको का, काय इकडं कामावर जाऊ नका नाही तो असं नाही म्हणली का?
तो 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 कसा बोलतोय या. मी
कारण मी त्याला फोन करतोय, ये म्हणतोय, आठ दिवस झालं गावाकडे गेलाय, पण तो काय नुसतं कारण हऱ्या उऱ्या सांगतोय, रानातली कामं घरातली कामं, असं काय पाच पंचवीस एकर का शेत असल्याने कामं हिन तीन सांगायला लागलाय.
अरे किती काय असं पण रानातली कामं असते ज्याच्या त्याच्या मागं.
बोरून टाकायचंय.
मी त्याला नाही म्हणले, तू असा विचार तरी कसा करू शकतोय की ताईने सांगितलं असेल म्हणून?
नाही पण मी काय
हा दुपारी मी तुझा व्हिडिओ बघितला तेव्हाच बावड्या आल्याला मला म्हणला ताई त्याने व्हिडिओ टाकला, तू सागरला काय म्हणली काय? म्हणलं आता नाही तीच डोक्याला ताप आहे का नाही, एक झालं की एक खायचंय.
अगं तीच मी तुला सांगतो या, तो काय मला म्हणला दाजींनी मला काकाने बोलवलंय जिंतीला जायचंय, मग जिंतीला यायला त्याला टाइम आहे, इकडं कामावरती यायला नाही का? त्याला तवा त्याची कामं बुडत नाही का?
जायचंय जायचंय म्हणलं ते आला थोडीच तवा.
हा कुठं काय काय
हा आला का इथं ते?
अगं जायचंय पण ती आता मी पण बोलवतोय ना का इथं ये यायचंय का काय बाबा तुझं काय काय सांगा नाही, पण ती एक बारका दूध पिता बच्चा असल्याने करायला लागलाय.
जायचंय म्हणला ना. अरे मग ते तुमचं तुम्ही बघा ना, तू त्याला फोन कर, विचार काय झालं काय नाही.
त्याला मी तीच अगं त्याला मी तीच विचारतोय काय झालं बाबा यायचंय का काय झालं, तर ती घरची कारण सांगते.
तसं पण मी ते दुपारी
आणि तुम्ही बोलवलं जिंतीला की एका पाया पाच मिनिटात तिथं तयार हजर होतो की ग, असं का गं आहे? काहीतरी सांगितल्याशिवाय तो करतो का असं?
अयो आयुष्य तात्या तू उघडा काय पण म्हणू नको बर का.
हा काय पण कसं काहीतरी चुक. आणि
आणि तुला असं वाटतं तरी कसं मी सांगन म्हणून असं चुक.
आणि प्रत
मी मागाशी व्हिडिओ बनवलाय बघ त्याच्यात ती काय म्हणलाय ती.
मा मला सांग प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस बड्डेला तुम्हाला न सांगता आदल्या दिवशी इथं हजर असता, मग ह्याच वेळेस तुम्हाला मानन पानन यान ह्या अशा कशा गोष्टी लागायला लागल्या?
अरे मग तुम्ही फोन उचला बोला की एक तर असं तसं बोलताय तर काय पण म्हणताय तर वरनं परत म्हणताय तर ये नाही तर तुम्ही
ए फोन का उचलला नाही तो? हा
अहो आता सांगितलं की
फोन नाही उचलल्यावर.
ते नाही बोलल्यावरती मग आम्ही काय करायचं?
करत होते मी. लेकर मोबाईल बघत बसतात.
हा
अगं मग यायचंय का नाही तुला बर्थडेला?
बघ तिकडे दाजी काय म्हणतात ते.
आणि हो नासलं यायचं तर नको येऊ. काय तुमच्या वाचून बर्थडे राहिला नाही काय? हाय माझी बायको आहे, माझी पोर आहेत, एवढ्यातच काय करेल काय? आम्ही काय केलं म्हणून लेकरांनी काय केलं का? त्या- त्यांच्यावर कशाला राग काढते उगाच? हा
अ, कोण राग काढतंय त्यांच्या?
हा
आता लेकराचं आई बापच बोलणार म्हणलं आम्ही कसं यायचं?
हा बोलतोय की मी तुला. एक तर सकाळ धरणं काम मागे, इथं कोण सागर नाही, आई नाही, आपा नाही, तर अं, ती अं, म, वहिनी नाही ना पोरं नाहीत, कोण नाही, एकट्याने काय करावं इथं ग? हा सकाळ
सकाळी राधाच
एक मिनिट, दोन मिनिटं नाही, एक मिनिट फक्त फोनवरती बरं ती बी जाऊ दे.
धरणं तिकडे हो, यायचं असेल तर ये, मी सांगतो, यायचं असेल तर या, नाही तर पाणी लावाय माझ्याकडे पण टाइम नाही. आणि चा- मला माहिती तुम्ही मुदाम करताय ह्या सगळ्या गोष्टी आणि चांगलंच कळून चुकले तुम्ही का करताय ते.
होय होय.
आमचीच आई घातली, चुकलं आमचंच.
का
ठेवा, काय नाही.
का करतायत म्हणजे?
काय यायचं असेल तर ये, ह्यो यायचं असेल तर ये.
हा मुदाम मुदाम कोण तू मुदाम करतोय का आम्ही मुदाम करतोय या?
ए पूजा धर बोल. ठेव आता. आता एक बावड्या चांगला गेलता जिंतीला तिथं तुझ्यापाशी, त्याला सुद्धा
अहो
हा.
तुम्ही काहीतरी भुरळ पाहिलेला का ये म्हणलं तर?
आय शपथ तात्या, तू ना उग काय पण बोलू नको बर का. एक तर त्या सागरला काय तर म्हणले असं म्हणतोय बावड्याला काय, ही काय त्यांची डोकी चलत नाही मी सांगितलेलं ऐकायला त्यांना.
मग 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 मला सांग, मग मला सांग, तो काय बावड्या काल गेलता, येतो संध्याकाळी येतो म्हणला, तो एक दिवस राहिला, आज दुसरा दिवस संध्याकाळ, आज बर्थडे पोराचा, पोरग सकाळ धरून इथं वाट बघतोय का, अं, इथं कोणच नाही त्या संख्याला, राधा फक्त अभ्यास करते एकटं, इकडून तिकडून कोणीच नाही तर इथं त्याचा बर्थडे आहे का काय का तुम्ही?
हा अरे होय, मग सगळं खरंय, मला पण कळतंय या सगळं बरोबर आहे, पण दाजींच्या मनाला नाही का काय वाटत ती लगेच कसं ऐकते?
दा अगं हे हे काय मला मला चांगलं माहिती, दाजी फक्त उगा नावाला दाजी, सगळा कारभार तुझ्या हातात असतोय. उगा तू यायचं असेल तर ये, नाही तर तुमच्या वाचून पण काय बर्थडे राहिला नाही.
होय खरं काय.
ठेवा.
होय.
होईन होईन.
चांगलं बोलायचं असतं या
अगं एक तर डोक्याला दहीभात केले ती तिकडून असं बावड्याला. आणि तुला फोन करून सकाळी काय झालं सांगायला की बाबा या म्हणून, ती म्हणायला झालं का नाही तिला तोंड की बाबा मी सकाळी फोन केला होता?
चुकलं माझ्याकडनं.
चुकलं, चुक एक चूक किती महागात पडते बघितलं ना? चुकलं माझ्याकडनं.
काम करत होती, लेकरांनाही ते ताप देतात लेकर, तुम्हाला पण माहिती.
बावड्या तिकडच आहे. दाजीचं सोड, पण बावड्या का नको यायला म्हणतोय म्हणजे काय? तिथं राहून राहून मला तर वाटतंय आपल्याबद्दल काहीतरी उगाच मागं चर्चा चालत असणार आहे ह्यांची.
काय माहिती. आम्ही तिथं जावा नाहीतर बोलवून घ्या, काहीतर करा.
पोराचा वाढदिवस करायचा, पाच वाजून गेल्या तर कशाचीच काय तयार नाही, त्याला कपडे आणायच्या तर काय गाडी अवघड आहे. चल
सकाळ धरणं नटतंय पोरग. एक तर अगोदर मला सायकल आणला तरच मी केक कापणार, नाही तर केक कापणार नाही.
आणू कपडे, चल.
बरं चल, अं, कपडे आणू त्याला. बघू ते बा बावड्याला फोन करू.
नटले सगळ्यांना सांगते माझा बर्थडे मला विश करा, माझा बर्थडे मला विश करा म्हणून. होय, सगळ्यांना म्हणते.
हम्म. त्याला सकाळी मी चॉकलेटचा बॉक्स घेऊन दिलता, चॉकलेटचा पुडा घेऊन दिलता शाळेत वाटायला, त्याने वाटलाच नाही वाटतं काहीतरी.
काय माहिती, मिसला विचारू आपण फोन करून.
बघू आता बावड्याला फोन करतो, नक्की काय यायचं असेल काय शेवटचं विचारतो त्यांना मी. चल.